ताई, माझ्या बहिणीचं लग्न आहे, तर बहिणीच्या लग्नासाठी आम्हाला साड्या बघायच्या. मी आईसोबत आलेली आहे. आम्ही भरपूर ठिकाणी बघितल्या व्हरायटी, पण आम्हाला आवडलं नाही. तर आम्हाला तुमच्या शॉपचा ॲड्रेस दिला, तर आम्ही आलो इथे साड्या बघायला. तर आम्हाला छान अशा साड्या दाखवा ना.
बसा बसा बसा, दाखवू. आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. तुम्हाला देण्या घेण्यासाठी हव्या की जवळच्या नातेवाईकांना हव्या?
नाही, जवळच्या नातेवाईकांसाठी.
ठीक आहे. हे बघा, आता मी तुम्हाला आहे ना नवरीच्या मावशीपासून तर कलवरीपर्यंतची लास्टची साडी दाखवणार. आत्ताच मी दुपारी बस्त्याचं कस्टमर केले, एवढ्या साड्या आवडल्या, त्यांचे फोन आले, ताई तुम्ही जेवढ्या पण साड्या दाखवल्या ना सगळ्यांना आवडल्या, आम्ही फोटोमधून दाखवल्या ना. ठीक आहे, आपण मस्तपैकी तुमचा आहे ना लग्नाचे पाहुणे, तुमची नवरीची आई, नवरीची मावशी, नवरीची आजी, नवरीची मामी, नवरीची कलवरी, एवढ्या जेवढ्या साड्या आमच्याकडे घेतात ना कस्टमर, त्या त्या पद्धतीने माझ्या पद्धतीने दाखवू तुम्हाला.
हो, चालेल.
हे बघा, आता आपण आहे ना पहिले तर नवरीच्या आईपासून सुरुवात करू. हे बघा मैत्री मॅडम, माझ्याकडे आहे ना ही नवरीच्या आईसाठी आता नवीनच सिल्क आलेलं आहे बघा, खूप सुंदर साडी चालते ही, ट्रेंडिंगमध्ये साडी. हा धर्मावरम सिल्क टिश्यू. नवरीची आई अशी ना रंगाने सावळी असो गोरी असो, पण अशी साडी दिसेल आणि चमकेल अगदी नवरीची आई. आजकाल काय कपडा लोक ना पहिले काय बघतात, साडीचं म्हणजे साडी बघतात. बायकांचं एक पहिलं लग्नात काय असतं लक्ष, नवरीच्या आईची साडी कशी, नवरीचा लेहंगा कसा आहे, नवरीच्या मावशीने कशी साडी घातली, सगळा फोकस साड्यांवर असतो. त्याच्यामुळे मी ह्या वर्षी ना सगळ्या लग्नाच्या पॅटर्नच्या साड्या टाकलेल्या आहेत. एवढ्या छान साड्या आहेत बघा, सुंदर असं हा पदर कॉन्ट्रास्टमध्ये. तुम्ही ना यातला कुठला पण कलर घ्या, माझ्याकडे 4 ते 5 कलर अवेलेबल आहे, तुम्हाला हवा तो कलर घ्या. ही तुम्ही ना हे पॅटर्न तुम्ही नवरीच्या आईसाठी अगदी डनच करा. नंतर राहिली तुमची नवरीची आत्या मानापानाची. आत्याचा पण आहेर आपला चांगलाच असतो, आमच्याकडे तर एकदम मोठा आहेर असतो, चांदीच्या वस्तू असतात अगदी डायरेक्ट. बघा, नवरदेव येतो मंडपात त्यावेळेस नवरदेवाला ते ओवाळतात ना, औक्षण करतात, त्यावेळेस नवरीची आत्याच महत्वाची असते. तर ते हे सुद्धा पॅटर्न, याच्यात सुद्धा तुम्हाला 4 ते 5 कलर मिळतील. यातले कलर दाखवून देते मी बघा, खूप सुंदर सुंदर कलर आहे. हे पॅटर्न मधले सगळे कलर त्यातलेच कलर आहे. तुम्ही ही पॅटर्न घ्या किंवा याच्यात दुसरा पॅटर्न घ्या, पण पॅटर्न मी तुम्हाला सजेस्ट करते की हे ट्रेंडमध्ये चालणारे पॅटर्न आहे. आणि नवरीच्या मुलीसाठी, आत्यासाठी, मावशीसाठी, मामीसाठी मी हे पॅटर्न असे तयारच करून ठेवलेले की जेणेकरून आहे ना ते तुम्हाला परवडतील. पण तुमचं बजेट जर 8-9 हजाराचं असेल तर मी ते बजेट तुम्हाला 4 ते 5 हजारातच करून देईल. तुमची म्हणजे खिशालाही परवडेल आणि सगळे खुश पण व्हायला पाहिजे, आपलं दोघं म्हणजे सक्सेस होतो. आता आपण ही नवरीची आहे ना आजीसाठी साडी, त्यांना कसं आहे वर्क वगैरे नको, वयस्कर असतात नवरीच्या आजी, त्याच्यामुळे का होता तुम्हाला कसं वाटते कलेक्शन?
छान आहे, खूप छान.
हे बघा, ही नवरीच्या आजीसाठी मस्त पैठणी, अगदी लाईट वेट आहे. आजीने दिवसभर जरी पैठणी घातली ना तरीही वाटणार नाही. मस्त अशी रामा कलरची पैठणी बघा, अगदी 7 ते 8 हजाराच्या येवल्याला लोक जातात ह्या पैठण्या घ्यायला. तुम्हाला इथेच अगदी तेजल साडीमध्ये फक्त 1550 मध्ये ही पैठणी देणार मी.
बघा मैत्रिणींनो, तुम्हाला पण खरंच जर लग्नाचं कोणाला खरेदी करायची असेल, मावशीसाठी, कलवरीसाठी, मामीसाठी, आत्यासाठी, आजीसाठी, सुंदर बघा किती सुंदर चंद्रकोरचा भरलेला असा जरी विविंगचा ब्लाऊज सोबत 1550 मध्ये कपडा अगदी सॉफ्ट सॉफ्ट सिल्क येणार आणि पैठणीची छान अशी बॉर्डर, चटई बॉर्डर आणि सुंदर असा टसल सोबत रिच पल्लू. आजी पण म्हणेल की काय साडी आणली, हलकी फुलकी वजनानी आणि दिवसभर कॅरी करायला छान. नंतर राहते आपली नवरीची मामी. ही बघा बाई, मामीला पाहिजे फॅन्सी. तुमची गोरी पाणी का?
मामी एकदम गोरी पाण्या.
मग तर बापरे, हे कलर तर बेस्ट कलर आहे बघा. आत्ताच हे छान असं पूर्ण आहे ना फॅन्सी डिझायनर पार्टीवेअरमध्ये मोडले जातात, कारण सगळ्यांनाच काठांच्या घेण्यापेक्षा प्रत्येकाला वेगवेगळे जर पॅटर्न घेतले ना तुम्ही, तुम्हालाही अगदी म्हणजे छान वाटेल आणि सगळे खुश पण होतील. मग सगळ्यांच्या त्या बँजो पार्टीसारख्या पण नको वाटायला. आता बरेचसे लोक कॅटलॉग पीसेस पण घेतात, वेगवेगळे प्रकार घेतात. पहिल्यासारखं काही काहीच राहिलेले नाही. आपलेही विचार बदला आणि समोरच्याला पण बदलावा, काही नाही, आवडून जातील साड्या. तुम्ही अगदी हां बघा डिझायनर असं ब्लाऊज, नवरीच्या मामीचा रंग तुमच्या गोरा म्हटल्या ना, बेस्ट ऑप्शन आहे. आणि आता शेवटी आपली राहिली नवरीची कलवरी. कलवरीसाठी तर मी तुम्हाला आहे ना तक्षशिला पैठणीमध्ये एक छान पॅटर्न आलेले. तक्षशिलाचे कलर द्या मॅडम. तक्षशिलाचे मी तुम्हाला 5 ते 7 कलर छान दाखवते, त्यापैकी तुम्हाला जसा वाटेल तसा कलर घ्या. आणि तक्षशिला पैठणी पण आहे ना अगदी बजेटमध्ये आलेली आहे, म्हणजे हेवी साडीची 10 ते 15 हजाराच्या साडीची कॉपी पेस्ट केलेली साडी बघ. सुंदर असे तक्षशिलाचे कलर आहे बघ, एवढे भारी भारी कलर आहे. आता तुम्हाला हवा तो कलर घ्या. प्राईस पण आता तुम्हाला मी याची जर तुम्हाला टोटल सांगेल आणि तुम्ही म्हणणार तुम्ही दुसऱ्या दुकानात गेल्या, होलसेलला जरी गेले ना, त्याच्यापेक्षाही तुम्हाला मी अगदी फायदा करून देईल, कारण तुम्ही आपला व्हिडिओ बघून आलेले आहे, रील बघून आलेले आहे. जे व्हिडिओ रील बघून येतात ना त्यांना आपण डिस्काउंट करूनच पाठवतो, ते अजून 4 कस्टमरांना पाठवतात. एवढे कुठून कुठून कस्टमर येतात ते ना की बस बघा सुंदर असा. आता तुम्ही बघा हा कलर नका घेऊ, यापैकी कुठलाही कलर घ्या, हवा तो कलर घ्या. काय बघा हे टोटल तुमचं बिल होत आहे 9550 रुपये, त्यातून हे तुम्हाला फक्त आणि फक्त जाणार 6200 रुपये. बघा तुमचं बजेट किती होतं? 5000. तर ठीक आहे, तुम्हाला आहे ना हे तुम्हाला 6250 मध्ये पूर्ण बिल करून द्यायचं. तुम्ही घरी गेल्यानंतर सगळे तुमचे लोक खुश होतील, सगळे आवडीने तुमच्या साड्या म्हणजे वापरतील. आणि तुम्ही मला दुसऱ्यांदा परत अजून दुसऱ्या कस्टमरला सांगणार की जर तुम्हाला साड्या घ्यायच्या असेल तर तुम्ही काय सांगणार? थोडं मोठ्याने तर सांगा, आवाज नाही येते.
तेजल साडीमध्ये.
हां हां, काय मागवू का तुम्हाला?
नाही.
तर तुम्ही सांगायचं आहे की तेजल साडीमध्ये देण्या घेण्याच्या साड्यांपासून तर नवरीच्या सर्व साड्या अवेलेबल आहेत, त्या पण अगदी बजेटमध्ये. आपलं बजेट जर 10 हजाराचं 9 हजाराचं असेल तर ते तुम्हाला फक्त 5 ते 6 हजारात ताई तुम्हाला परवडतील अशा रेटमध्ये आणि अगदी फ्रेश स्टॉकमध्ये करून देईल. तर मैत्रिणी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या 2-4 मैत्रिणींना सांगा किंवा 10 मैत्रिणींना सांगा. आपण लकी ड्रॉ काढत असतो प्रत्येक सणाला, त्याच्यामध्ये तुमचं नाव लिस्टमध्ये घेणार आणि लकी विजेत्याला आपण अशी छानपैकी बनारसीची साडी आहे, यामध्ये नाही ती साडी, बनारसी साडी गिफ्ट देणार. तर प्लीज माझी एवढी रिक्वेस्ट आहे, सगळे व्हिडिओ बघत चला तुम्ही पण. तुम्ही तर व्हिडिओ बघतातच आहे, फॉलोही करा, सबस्क्राईब पण करा. हॅलो व्ह्युअर्स, हे बघा, ह्या मैत्रिणी आपली व्हिडिओ बघून आलेल्या होत्या. तर यांनी लग्नाच्या यांचं बजेट होतं 8 ते 9 हजाराचं. त्यांना मी 6250मध्ये पूर्ण बस्त्याच्या म्हणजे जवळजवळ सहा साड्या त्यांना मी अगदी बजेटमध्ये करून दिलेल्या आहेत आणि साड्याही इतक्या सुंदर दिलेल्या आहेत. याच्यानंतर त्यांचं फीडबॅक बघायचं आहे, त्यांचे कमेंट्स बघायचे आणि नंतर मला माझ्या दुकानाला व्हिजिट करायचं. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.